उठा उठा आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
आभाळ फाटलय, बडव्याच्या आगीन रान सार पेटलय.
झालाय राख बघा देश सारा, तोंड दाबून बुक्यांचा वर मारा.
हो झालाय सारा, तोंड दाबून बुक्यांचा वर मारा.
समुद्राच्या पोटातलं पाणीही आटलंय.
वेढा पडलाय गनिमांचा, आता शत्रूला मात द्या. तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
ChipLunLive हे नेहमीच एका विषयावर थेट प्रश्न उत्तर करते, ते धडक बेधडक या विषयावर. आपण आज याच विषयी बोलण्यासाठी चिपळूण तालुका मनसे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष जे आहेत संतोषजी नलावडे यांच्याकडे आलेलो आहोत. पाहूया त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत, अनेक त्यांना प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांची उत्तरं ते काय देतात ते पाहूया आपण चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून. संतोषजी, आपलं स्वागत आहे चिपळूण लाईव्ह मध्ये. राजसाहेबांची भूमिका ही जनतेच्या हिताची असते, पण रोखठोक भूमिका असते आणि कुठलीही भायभिडा न बाळगताना तशा प्रकारचे त्यांचं वक्तव्य वगैरे असतं. अद्यापपर्यंत तशा त्यांनी विविध विषयावर हे केले, जसं परप्रांतीयांना इथून पाठवून देण्याचा विषय असेल किंवा अनेक विषय असेल, काल परवाचा अदानीचा विषय असेल. मला एक चिपळूण तालुक्याचे तुम्ही एक प्रमुख प्रतिनिधी आहात पक्षाचे, पण चिपळूण तालुक्यामध्ये मवाळ भूमिका घेतली जाते, ह्याचं प्रमुख कारण काय?
नमस्ते. तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की चिपळूणमध्ये कोणत्याही प्रकारची अशी मवाळ भूमिका नाहीये. आपण म्हणाल्याप्रमाणे की राजसाहेब, मग तो परप्रांतीय विषय असेल, आजामचा विषय असेल, आणि राजसाहेबांची भूमिका ही स्पष्ट आहे. चिपळूणमध्ये असे कोणत्याही प्रकारची मवाळ भूमिका घेतली जात नाही. जर तुम्ही पाहिलेत काही विषय मी घेतले, रस्त्याचे विषय असतील, खड्ड्याचे विषय असतील, ज्यावेळेस आम्ही खड्ड्यांचे म्हणजे हा मुंबई गोवा जो रोड आहे किंवा बहादूरशेख नाका टू कराड रस्ता, या रस्त्यात सुद्धा आम्ही सुरुवातीला निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यानंतर काही आम्ही सगळे एक 12च्या दरम्यान त्यांना निवेदन दिलं. तो चैतक कंपनी म्हणून जी आहे या रोडचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना निवेदन दिलं, त्या कंपनीने निवेदन दिलं. निवेदन दिल्यानंतर त्यांनी 1-2 तासामध्ये खड्डे भरण्याचं काम चालू केलं. मग त्याला मवाळ भूमिका म्हणता येणार नाही. म्हणजे आमची जी काही ताकद होती त्यांना ती कळाली. आम्ही त्यांना जो काही इशारा दिला आणि त्या इशाऱ्यावरतीच त्याने खड्डे भरायला सुरुवात केली.
असे किती मुद्दे आपण आपल्या कारकिर्दीमध्ये जिथपासून तालुका अध्यक्ष झालं तिथपासून घेतले?
खड्ड्याचा विषय आहे, त्याचबरोबर तहसीलदार कार्यालय असतील, मध्ये जातीय दाखले असतील, रेशनिंग कार्डचे असतील, ज्या ज्या वेळी माझ्याकडे आमच्याकडे जे विषय आलेले आहेत ते मी या पक्षाच्या माध्यमातून योग्य रीतीने सोडवण्याचा प्रयत्न केला आणि ते सोडवले पण आहेत. आणि असे कधी जाणवले नाही की एखाद्याच्या कानफडात मारण्याची किंवा एखाद्याला दम देण्याची. जे काय आहे त्यांनी विषय मी गेल्यानंतर आमच्या पक्षाच्या वतीने निवेदन दिल्यानंतर किंवा आम्ही सगळे कार्यकर्ते तिथे गेल्यानंतर आमचे ते विषय त्या धाकाने किंवा राजसाहेबांच्या धाकाने ते विषय सुटलेले आहेत आणि सोडवायचा आम्ही ते प्रयत्न करतो आणि ते सुटतात.
वैभव खेडेकर जे आपले kokan चे नेते आहेत, त्यांचं तुम्हाला कसं सहकार्य लाभतं व ते कशा प्रकारे तुम्हाला पाठिंबा देत असतात?
पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे ज्या पद्धतीने कार्यकर्त्याला जपतात, ज्या पद्धतीने कार्यकर्त्याच्या कामाचे शाबासकी देतात, त्याचप्रमाणे आदरणीय वैभवजी खेडेकर हे सुद्धा त्याच पद्धतीने कार्यकर्त्याला आपला सपोर्ट ज्या ज्या ठिकाणी मला ज्या ज्या वेळेस लागतं की बाबा साहेब मला इथे काही प्रॉब्लेम आहेत, त्या त्या वेळेस स्वतः वैभवजी खेडेकर येऊन किंवा ते स्वतः फोन करून मला जे पद्धतीने पाहिजे सहकार्य पाहिजे त्यांचं कायमस्वरूपी सहकार्य मला असतो त्यांचं.
वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाचा गुण आपण निश्चितच बघितले, कारण आता ते नगराध्यक्ष आहेत खेडचे. एवढं मोठं प्रस्थ असताना त्यांना शह देऊन कटाक्षाचं राजकारण करून त्यांनी आज ते जनतेच्या मनामध्ये स्थान निर्माण करून आज ते नगराध्यक्ष झाले. येत्या काळात हेच चित्र चिपळूणमध्ये दिसणार आहे का?
100% आदरणीय पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे आणि वैभवजी खेडेकर यांच्या नेतृत्वावरती ज्या पद्धतीने खेडमध्ये वैभवजीने आपली सत्ता निर्माण केली त्याच पद्धतीने चिपळूणमध्ये सुद्धा आदरणीय वैभवजींच्या नेतृत्वावरती हे सगळं केलं जाईल. आणि आम्ही आता मानस केलंय की काही झालं तरी चिपळूणमध्ये maharashtra नवनिर्माण सेनेची ज्या पद्धतीने काम केलं पाहिजे, ज्या पद्धतीने काम करायचं ते आम्ही आता काही दिवसात सुरू करणार आहोत. आणि या ठिकाणी चिपळूणवासियांना दाखवून देणार की बघा की जे कोण करू शकतात आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि त्यांचे मनसैनिक हेच करू शकतात. हे चिपळूणवासींची ज्या काही त्रुटी आहेत, ज्या काही शंका निशंका आहेत त्या आम्ही पूर्ण करणार
असे काय प्रश्न आहेत का जनतेचे तुमच्या मनामध्ये, किंवा तुम्ही आता जे एवढी वर्ष पक्ष कार्य करताय तर तुम्हाला असं संभावित असे काय प्रश्न आहेत का जनतेचे ज्याच्यावर तुम्ही आवाज उठवून तो जनतेच्या हिताचे निर्णय घेण्याच्या मार्गावर?
आहेत ना. तसं पाहिलं तर आपला रामतीर्थावरती जी मध्ये जी घटना घडली, रामतीर्थाचा विषय आहे. त्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र म्हणजे आता चिपळूणवासियांसाठी जो मनोरंजनाचा जो एक केंद्र आहे, गेले कित्येक वर्ष तो बंद आहे.
आणि चिपळूणवासियांना तो आपल्याला कोणताही कार्यक्रम असेल तर करता येत नाही, तर तो एक मुद्दा असेल. त्यानंतर आपला चिपळूणचा एक थिएटर, तो एक विषय आहे. आणि त्याचबरोबर या शहरामध्ये गटार, म्हणजे आपल्याकडे पाऊस पडल्यानंतर जे पाणी लगेच तुंबलं जातं, त्याला कारण फक्त गटार, म्हणजे जी गटाराची व्यवस्था ती होत नाहीये. त्यानंतर खराब रस्ते, असे बरेच मुद्दे आपल्याकडे आहेत आणि ते येत्या काही दिवसामध्ये आम्ही ते लोकांसमोर मांडणार आहोत.
आता आपण हे मुद्दे जे संभाविकच आहेत की हे मुद्दे जे आहेत ते महत्वाचे मुद्दे आहेत, पण एक लोकल फील्डवर जे आपण म्हणतो, जसं रेशनिंग म्हणजे प्रत्येकाच्या घरात रेशन पोचतं की नाही, किंवा इतर जे काही दाखल्यांचे विषय असतील किंवा आणखी काही जे विषय असतील, तर तशा प्रकारचे लोकल लेवलचं फील्डवर्क तुम्ही सुरू केलेलं आहे का किंवा करणार आहात का?
मी मगाशी तुम्हाला सांगितलं की तहसीलदार कार्यालयामध्ये असणारे जातीय दाखले असतील, तुमचं रेशनिंग असेल, तुमचं पोलीस स्टेशन असेल, अशा ठिकाणी आमच्या तालुक्यातून जे काही आमचे पदाधिकारी आहेत त्यांच्या जोडीला मी पण आहे. असे आलेले प्रश्न, असे आलेले काही विषय आम्ही तातडीने सोडवतो, सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यातूनच एखादा विषय जर नाही आमच्या सोडत, तर स्वतः आम्ही वैभवजी खेडेकर यांना फोन करून सांगतो, साहेब असा असा विषय आहे. पण 100% maharashtra नवनिर्माण सेना ही प्रयत्न करते आणि ते विषय तडीस नेते. आणि याही पुढे कोणते विषय असू देत, मग ते जातीय दाखले असतील, ते रेशनिंग कार्ड असेल, तो आधार कार्ड असेल, जनतेच्या हिताचे जेवढे काही प्रश्न आहेत ते 100% मनसे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल.
आता एक प्रमुख विषय असा आहे की राजसाहेब अगोदर सेनेमध्ये होते, त्यानंतर त्यांनी वेगळा पक्ष काढला मनसे. पण ज्या प्रकारे शिवसेनेचे गाव शाखा आहेत, विभाग शाखा आहेत, त्यानंतर तालुका कार्यकारिणी आहे, तसंच शहर कार्यकारिणी आहे, वार्डाचे अध्यक्ष आहेत, तर अशा प्रकारे तुम्ही वार्डाचे प्रमुख आहेत, अशा प्रकारे तुम्ही काय हे कार्य आता सुरू केलेलं आहे का?
पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने ज्यावेळेस पक्षाची स्थापना झाली त्या स्थापनेपासून आज पक्षाला 12 वर्ष झालीत. आणि तुम्ही मगाशी म्हणाला की शिवसेना, शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना, आता शिवसेना मला माहित नाही कशी आहे काय आहे ते, पण त्यावेळेस जो बाळासाहेबांनी गावागावात जी शिवसेना रुजवली ती आजही तशीच आहे, आजही तशी त्या पद्धतीने चालतं. पण राजसाहेबांनी ज्यावेळी पक्ष काढला, maharashtra निर्माण सेना हे पक्ष स्थापना केली, म्हणजे सेनेमधून बाहेर पडल्यानंतर आणि पक्ष स्थापन केल्यानंतर आजही मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आमचे प्रत्येक मध्ये जिल्हा परिषद गटामध्ये असेल, पंचायत समिती गणामध्ये असतील किंवा गावामध्ये राजसाहेबांना मानणारा वर्ग आहे आणि त्याच माध्यमातून राजसाहेबांवरती प्रेम करणारा कार्यकर्ता आहे, तो मनसैनिक आहे.
आमची maharashtra नवनिर्माण सेनेची सुद्धा कार्यकारिणी त्या पद्धतीने आहे. मग जिल्हा परिषदेचा तो उपतालुका अध्यक्ष असेल, विभाग प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख असेल, शाखा अध्यक्ष असेल, ती आमची तयारी चालू आहे. त्या त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत, काही ठिकाणी नियुक्त व्हायचे आहेत. तर आता समजा 12 वर्षाचा काळ आहे, पण तुम्ही ज्या पद्धतीने म्हणाल त्या पद्धतीने आमचे हे सर्व कार्यक्रम चालू आहेत.
एक प्रमुख प्रश्न, kokan मध्ये मनसे ज्या पद्धतीने संत गतीने चाललेली आहे, तर त्याचं प्रमुख कारण एवढंच असतं की जे काय प्रमुख येतात राज्य पातळीवरचे किंवा आपले राजसाहेब येतात किंवा वैभवजी वगैरे, तर ह्यांचे आल्यानंतर खाली त्यांच्या समोर आम्ही काहीतरी करतोय असं दाखवण्याचं एक ट्रेंड काय लोक तालुक्यामध्ये आहे, त्यामुळे इथे पक्ष वाढत नाही. तर त्याबद्दल तुमची भूमिका कशी असणार आहे?
असं काय म्हणता येणार नाही की राजसाहेब आल्यानंतरच आम्ही कार्यकर्ते किंवा पदाधिकारी त्यांच्यासमोर काही ना काही.
मी तुमचं नाही बोललो, मी पूर्ण kokan चा एक अभ्यास, कारण तुम्ही विविध पदावर, जिल्ह्याच्या पण पदावर काही पक्षामध्ये होतात, म्हणून तुम्हाला थेट तो प्रश्न.
हो, kokan ात सांगतो. होय, बरोबर आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो की जानेवारीमध्ये आपण maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा घेतल्या. त्यावेळेस आदरणीय अमितजी ठाकरे येऊन गेले, राजसाहेबांनी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर त्या स्पर्धा एवढ्या मोठ्या झाल्या की टोटल जिल्ह्यामध्ये त्याचं एक चिपळूणमध्ये मनसे ह्या ज्या स्पर्धा घेतल्या त्या कार्यक्रमाला विविध पक्षाचे पण पदाधिकारी होते, पक्षाचे, ते सुद्धा येऊन गेले आणि शुभेच्छा त्यांनी दिल्या. असे काही आम्ही उपक्रम राबवतो की फक्त असं तुमचं म्हणत असेल की तुम्ही म्हणत असाल की फक्त राजसाहेब किंवा वैभवजी आल्यानंतर तुम्ही असे कार्यक्रम घेता, असं नाही. आता परवाचा हंडीचा कार्यक्रम, तुम्ही हंडीचा कार्यक्रम पाहिला असेल, maharashtra नवनिर्माण सेनेचा आपला चिपळूण तालुक्याच्या वतीने आपला हंडीचा कार्यक्रम होतो, तो सुद्धा चांगल्या पद्धतीने होतो. त्यानंतर असणारे राजसाहेबांचे वाढदिवस असतात, विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेत असतो. फक्त एवढंच होतं की आम्ही प्रसार माध्यमाला समोर जात नाही, तिथे आम्ही थोडंफार कमी पडतो.
एक प्रमुख प्रश्न असा आहे की राजसाहेबांची भूमिका आहे एकला चलो रे. येत्या काळामध्ये समजा आता विधान सभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, तसेच मग पुढे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेचे निवडणूक आहेत, ह्याच्यामध्ये आपले किती उमेदवार चिपळूणच्या मनसेच्या वतीने उभे केले जातील, 100% की कशा प्रकारे?
तुम्ही विधान परिषदेचा म्हणा, शेवटी हा निर्णय पक्षप्रमुखांचा असतो. इलेक्शन लढवायचं न लढवणं की काही, हा तो जो आहे तो वरिष्ठांचा आहे, पक्षप्रमुखांचा आहे. राहिला प्रश्न जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याला वेळ अजून 2-3 वर्ष बाकी आहेत, पण आमची तयारी चालू आहे. कारण या नगरपालिकेच्या इलेक्शनच्या वेळेस आम्ही 6 उमेदवार उभे केले होते नगरपालिकेमध्ये maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने. ठीक आहे, ते पडले.
तो भाग वेगळा आला. पण आता तुम्ही विचाराप्रमाणे की जिल्हा परिषद पंचायत समिती आमची ज्या ज्या पद्धतीने आम्ही जे आता पदाधिकारी टाकलेले आहेत, मग तो पंचायत समितीचा विभाग प्रमुख असेल, जिल्हा परिषद उपतालुका अध्यक्ष असेल, आम्ही त्यांना सांगून टाकले की आपल्याला पुढचं इलेक्शन तुम्हाला लढवायचं आहे, आम्ही आहोतच, पण पक्षाच्या वतीने तुम्ही त्या पद्धतीने आत्तापासून काम स्टार्ट करा. त्यामुळे त्या कार्यकर्त्यांनी आत्तापासून सुरुवात केलेली आहे की आपल्याला उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती लढवायचे, या हिशोबाने काम करायला सुरुवात केलेली आहे.
बरोबर. राजसाहेबांच्या सभेला नेहमीच अफाट गर्दी असते, पण ती गर्दी इन कॅश मताच्या रूपात होत नाही. त्याचं प्रमुख कारण काय असू शकतं?
तो प्रश्न राजसाहेबांचा आहे. कारण काय माहिती आहे, राजसाहेबांचे विचार
हा प्रश्न मी तुम्हाला का विचारतोय त्याचं एक प्रमुख कारण असं आहे की ग्राउंड वर्क करणारे जे कार्यकर्ते आहेत, फील्ड वर्क करणारे जे कार्यकर्ते आहेत, तर ते तुमच्यासारखेच आहेत ना. तालुका अध्यक्ष असेल, शहर अध्यक्ष असेल, विभाग वगैरे, जिल्हा कार्यकारिणी वगैरे असेल, तर त्या लोकांनी चांगल्या प्रकारचं फील्ड वर्क केलं तर ते मतदानामध्ये इनकॅश होऊ शकतं, असं माझं एक गणित आहे. आता तुमचं कसं आहे ते मला माहित नाही, तुम्ही तुमचं गणित काय आहे ते सांगा.
तसं पाहिलं तर 1966 मध्ये सेनेची स्थापना झाली. बाळासाहेबांच्या सुद्धा तुफान सभा व्हायच्या. बाळासाहेबांवरती हजारो maharashtra आतील जनता, हजारो जनता त्यांच्यावरती प्रेम करायची. पण बाळासाहेबांना सत्ता कधी मिळाली? 1995 मध्ये. किती मध्ये कालावधी गेला. पण हे उलट झालं. राजसाहेबांनी पक्ष स्थापन केल्यानंतर राजसाहेबांना 12 आमदारांनी साथ दिली. 12 आमदार निवडून, 13 आमदार निवडून आले. सभा फक्त साहेबांच्या होतात असं म्हणता येणार नाही. त्याचबरोबर जनतेने सुद्धा भरपूर प्रेम दिलं आणि 12 आमदार निवडून आले, 13 आमदार एका वेळेस.
बरोबर.
तर असं म्हणता येईल. त्यानंतर महानगरपालिका दिली, नाशिकची महानगरपालिका दिली. मुंबई ठिकाणी 29-30 नगरसेवक आले. त्यानंतर पुण्यामध्ये 28-29 नगरसेवक होते. खेडसारखी नगरपालिका आज तीन वेळा मनसे ताब्यामध्ये आहे. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की राजसाहेबांची फक्त सभा होतात, लोक हजारो लोक येतात आणि मतामध्ये त्यांचा बदल होत नाही, हे चुकीचं आहे, असं म्हणता येणार नाही.
नाही, मी काय विचारतोय आता, हे तुम्ही ठराविक काही हे सांगितलेत. आपलं maharashtra चं एक प्रमुख नेतृत्व आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचं असं काहीतरी लोकप्रतिनिधी असले पाहिजेत, निवडून आलेले प्रतिनिधी असले पाहिजेत, या भूमिकेतून मी बोलतोय तुमच्याकडे.
बरोबर आहे, राजसाहेब हे राजसाहेब आहेत. म्हटलं बाळासाहेबांनंतर कोणी असेल तर राजसाहेब ठाकरे, बरोबर आहे. त्यांचे विचार जनतेला पटतात, त्यांचे विचार आमच्यासारख्या तरुणांना पटतात, म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. त्यामध्ये सभा हजारो मतामध्ये सभा होतात. आता हे तुम्ही पाहिलं की आता परवा एक जळगावचे इलेक्शन झालं, सांगलीचं इलेक्शन झालं, तिथे सत्ता कुणाची होती जळगावमध्ये, त्यानंतर सांगलीमध्ये सत्ता कुणाची, तुम्ही विचारात maharashtra प्रश्न विचारत म्हणून सांगतो, सत्ता कुणाची होती? तर राष्ट्रवादी सत्ता होती तिथे, तिकडे सेने सत्ता होती. पण हे bjp ने केलेलं एक याचं गणित आहे.
अच्छा,
बरोबर आहे. त्यामुळे हे जे काय चाललंय ते bjp सगळं आपलं करते. मला असं म्हणायचं नाही की लोक पैशाकडे जातात, तसं नाही म्हणणार नाही मी.
बरोबर.
काही दिवसांनी सुद्धा सेम, म्हणजे काही दिवसांनी सुद्धा राजसाहेबांची जास्त लोक सत्ता देणार. मला वाटतं 2019 जास्त दिवस जाणार नाहीत. 2019 पर्यंत त्याचं तुम्हाला गणित समजेलच कसं असेल ते.
बाळासाहेबांची एक हाती सत्ता कधी येईल आणि तुमचं त्यात किती सिंहाचा वाटा असेल?
राजसाहेबांची एखादी सत्ता मला वाटतं 2019 पर्यंत यायला काही हरकत नाही, कारण आता ज्या साहेबांनी ज्या पद्धतीने जनतेचे प्रश्न विचार, लोकांचे प्रश्न, भावनिक जे प्रश्न उचललेले आहेत आणि ज्या पद्धतीने राजसाहेब स्वतः जनतेचे प्रश्न उचलून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, त्यामुळे मला असं वाटतंय की या maharashtraतील जनता राजसाहेबांना लवकरात लवकर सत्ता देईल आता. आणि त्याच्यामध्ये 100% चिपळूणवासींचे खारीचा नक्की वाटा असेल.
चिपळूणचा खारीचा वाटा असेल आणि येत्या 2019 मध्येच शक्यतो एक हाती सत्ता जनता राजसाहेबांना देईल, मनसेला देईल, असा दृढ विश्वास चिपळूण तालुका अध्यक्ष संतोषजी नलावडे यांनी व्यक्त केला. एक चांगली साधक बाधक चर्चा झाली. अनेक विषयावर संतोषजीने प्रकाश झोत टाकला. नक्कीच त्याने आणखी एक प्रमुख मुद्दा सांगितला की गाव शाखा, विभाग शाखा, शहरातील कार्यकारिणी, शहरातील वार्ड कार्यकारिणी अशी ते भविष्यात परिपूर्ण करून पक्षाला एक मोठी ताकद देणार आणि येत्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 100% उभे राहतील. कसं आहे?
तर पक्षातून आदरणीय राजसाहेबांकडे ते गणित.
नाही, पण तुम्ही आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती,
हो, जिल्हा परिषद पंचायत, जिल्हा परिषद पंचायत समिती 100%, 100%, 100%.
100% तर 100% उमेदवार मनसेचे दिसतील यापुढे. आपण सर्वांनी आशा बाळगूया एक चांगल्या प्रकारची कार्यपद्धती मनसेच्या वतीने संतोषजी नलावडेच्या नेतृत्वाखाली इथे मनसेची एक वाटचाल दिसेल आणि इथे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं नेतृत्व मनसैनिकांचं दिसेल, ही अपेक्षा बाळगूया. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबेसह कॅमेरामॅन अखिलेश जाधव.